उपस्थित सर्व माझ्या शिवसैनिक बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, तुमचा उत्साह पाहिल्यानंतर माझ्याच अंगामध्ये हजारापेक्षा जास्त वाघांचं आणि हत्तीचं बळ मी अनुभवतोय. एक दोन दिवसापूर्वी मी मुंबईच्या त्या टोकाला गेलो होतो, चारकोप. निमित्त होतं मालवणी जत्रोत्सव. आणि तिकडे गेल्यानंतर शिवसेनेचा कार्यक्रम तो काय सारसुरा होत नाही, जवळपास जाहीर सभाच झाली. त्याच्या आधी मागाठाण्याला गेलो होतो, आज तुमच्याकडे येतोय. आणि मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांनी जे बीज 1966 साली पेरलं होतं, आजपर्यंत अनेकांनी ते उकरून किंवा उखडून काढण्याचा प्रयत्न केला, पण उखडणारे संपले. त्या बीजाचा आता मोठा महावृक्ष झालेला आहे आणि मुंबईकर आता जागा झालाय. आपलं कोण, परक कोण, आपल्याला म्हणजे इकडे सगळे फेटे घालणारे आहेत, पण आपल्याला थापा मारून टोप्या घालणारे कोण हे राजकारणी मुंबईकरांनी नक्की ओळखलेले आहे. सध्या मुंबईची हवा आपण बघतोय, हळूहळू वातावरण तापतंय, निवडणुकीच्या दृष्टीने वातावरण तापतंय, पण मुंबईचं वातावरण हे प्रदूषित झालेलं आहे. इथे सगळे तुम्ही शिवसैनिक जरी असलात तरी मुंबईकर आहात. आपल्या आयुष्यामध्ये एवढी मुंबईची हवा वाईट झालेली आपण कधी अनुभवली होती का? गेल्या 2-3 वर्षात हे झालेलं आहे. आणि हे प्रदूषण नेमकं कशामुळे झाले? तर यांना जी काही आपल्यातनं गेलं ना, इकडचे सुद्धा निवडून आपण द्यायचं, मेहनत शिवसैनिकांनी करायची, आणि निवडून ज्यानं दिलं ते खोके घेऊन पशार, गद्दार, गद्दारच आहेत ते. त्या गद्दाराने आपण आता यावेळेला त्यांची जागा दाखवायची. पण या गद्दारांना एवढी खाका सुटले की थांबतच नाही. म्हणजे जसं मागे शिवसेना प्रमुख म्हणायचे की काही जणांना भस्म्या रोग असतो, किती खाल्लं तरी कुठे जातं तेच कळत नाही, तसं यांचं झालंय. दिसते ते दिसेल ते खातायत, दिसेल ते खातायत. आणि असं काही नाही की शिवसेनेने विकास कामं केलीच नाही, उलट जी आज मुंबई दिसते, विकसित झालेली मुंबई दिसते, ती मुंबईकरांनी शिवसेनेवरती गेले 25-30 पेक्षा जास्त वर्षे दाखवलेल्या विश्वासामुळे दिसते.